मी एकच उत्तर देते की दत्ता भैया आदरणीय नानासाहेब दादा यांच्या घरातला मुलगा आहे आणि आदरणीय रावआप्पा यांच्या तालमीत झालेला तो पैलवान आहे. आदरणीय दादांनी स्वतःची शेती तर सुजलाम सुफलाम केली, माळाचं मळं केलं आणि तोच विचार पूर्ण गावात रुजवला. आणि दादा आम्हाला जाताना रिकामं नाही, भरपूर देऊन गेले. तर दादांच्या फक्त आशीर्वादावर आमचं घर चालेल किंवा आम्ही पुढे समाजात वागू शकू एवढं दादांनी आम्हाला दिले. त्यामुळे त्यांनी जे आरोप केले त्या आरोपांचं मी पूर्णपणे खंडन करते आणि हेच सांगते की
Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत निमगाव जिल्हा परिषद गटामध्ये आणि आता इथं सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या उपस्थितीमध्ये तसेच डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये इथे सभा पार पडली आणि ही सभा राष्ट्रवादी काँग्रेस मित्र पक्षाचे उमेदवार सौ लीलावती मच्छिंद्र ठवरे, निमगाव पंचायत समिती गणाचे उमेदवार दत्ताभैय्या मगर यांच्या प्रचारार्थ इथं पार पडली. आणि आता आपल्याबरोबर ही चर्चा करण्यासाठी दत्ताभैय्या मगर यांच्या सौभाग्यवती वहिनी आहेत. काय सांगाल, आता एक सभा पार पडली, तुम्ही प्रचार करताय, एकूण दत्ताभैयाचा प्रचार करत असताना मतदारांच्या काय अपेक्षा आहेत आणि प्रचार करताना किती प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
अपेक्षा बोललं तर रस्ते खूप खराब आहेत. प्रचार करताना समजतेच आपल्याला रस्ते खूप खराब आहेत, रस्त्याचे खूप प्रश्न आहेत लोकांचे. आणि घरकुलाचे एक बरेच जाग्यावरती आहे. काही काही ठिकाणी लाईट अजूनपर्यंत पोहोचलेली नाही. रस्ते तर पारानातूनच आहेत, त्यामुळं ते प्रश्न सोडवण्याचा दत्ताभैया पूर्ण प्रयत्न करते.
खरं तर पाठीमागच्या निवडणुकीचे निकाल पाहता काही अंशी तुमच्या कुटुंबाला पराभव पत्करावा लागला, परंतु आता या निमगाव गटामध्ये झंजेवाडी असेल, कुडूस असेल किंवा झिंजेवस्ती असेल, हा परिसर पूर्ण आम्ही हे कव्हरेज करतोय, लोकांची मतं जाणून घेतोय, परंतु दत्ताभैया यांना चांगला प्रतिसाद आहे. काय नक्की दत्ताभैयांना एवढा लोकांचा प्रतिसाद बघता, आता जे सभा पाहता, काय नक्की ह्याचं गमक काय आहे, दत्ताभैयाकडे काय एवढं आहे की असं काय तुम्ही खायला घालता की दत्ताभैयाच्या पाठीमागे एवढी लोक आहेत?
दत्ताभैया म्हणजे खूप असं सगळ्यांना मिसळून घेणारे आहेत, सगळ्यांबरोबर चालणारे असे आहेत. आणि जरी आजी वगैरे असं बसले ना तर हा आला होता माझ्याकडे, आलता माझ्यापाशी बसला बोलला, लक्षात राहणार व्यक्तिमत्व असं आहे दत्ताभैयांचं.
कसं एकूण तुमच्या गावचा, आता तुमच्या कुटुंबाला मोठा वारसा आहे, नानासाहेब दादांचा विचाराचा वारसा आहे, आप्पा आहे, इथं कृषी आणि कुस्तीचं एक निमगावमध्ये मोठं समीकरण आहे आणि त्या कुटुंबाच्या तुम्ही सून आहात. किती जबाबदारी आता निवडणुकीचं वातावरण आहे, घरचं किंवा महिलांची प्रचार यंत्रणा तुम्ही कशी सांभाळता?
महिलांचं बोललं तर सगळ्या प्रचाराला येण्यासाठी तयार आहेत प्रत्येक वेळेस. आणि प्रत्येक ठिकाणी सांगितलं जातं की नानासाहेब दादा असे होते, तुम्हाला पाठीमागचं माहीत नाहीये, पण त्यांनी आम्हाला एवढी मदत केली आहे, त्यांचा स्वभाव असा होता, आप्पांचा स्वभाव असा होता. प्रत्येक ठिकाणी आम्हाला सांगितलं जातं. खूप चांगले लोक आहेत तुमच्या घरातले, तुम्ही पुढे तसेच चालू ठेवा.
ही निवडणुकीची गेले 9-10 महिने आम्ही चर्चा बघतोय सोशल मीडियामध्ये, बातम्यामध्ये, दत्ताभैया झेडपीला उभा राहणार, दत्ताभैया पंचायत समितीला उभा राहणार, परंतु मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि पंचायत समितीला दत्ताभैयाला उभा राहिला. एकूणच हा सगळा लोकांचा सहभाग पाहता, गर्दी पाहता कसा एकूण निकाल असेल, काय वाटतं तुम्हाला?
निकाल काही असला तरी लोक जे बरोबर आहेत आमच्या, त्यात आम्ही समाधानी. लोकांचा पाठिंबा बघून आम्ही खूप समाधानी आहे. प्रत्येक ठिकाणी जाईल तिथे आम्ही तुमच्या बरोबर आहे असं सांगतात, ते आमच्यासाठी.
इथं तुम्ही आता प्रचारात आम्ही फिरताय, आव्हान वगैरे वाटतंय का बाबा कोण म्हणत असेल घरकुलाची कामं, आमचे रस्ते नाहीत, पहिली कामं झाली नाहीत, अशा काही अडचणी लोक तुमच्या समोर सांगतायत?
सांगतायत, पण त्यांना पण विश्वास आहे की दत्ताभैया सगळं ते पूर्ण करतील.
तुम्हाला वहिनी शेवटचा प्रश्न, दत्ताभैयाला सामान्य नागरिकांनी मतदान का करावं, कशासाठी करावं?
घरात पहिल्यापासून दादांनी सगळे एकसारखे समान धरलेले आहे सगळ्या नागरिकांना आणि दत्ताभैया पण त्यांच्याच विचाराचे आहेत, त्यामुळे सगळे प्रश्न सोडवतील ते.
आता आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी निमगाव ग्रामपंचायतच्या माजी सरपंच कैलासवासी नानासाहेब दादा मगर यांच्या त्या सून आहेत आणि एक आदर्श सरपंच आहेत. तुमचे दीर आता पंचायत समिती निमगाव गणासाठी इथं निवडणुकीसाठी उभे आहेत. तुम्ही प्रचारादरम्यान प्रचार करताय, वाड्या वस्त्यावरती जाताय, विविध गणातल्या विविध गावामध्ये जाताय, कशी परिस्थिती आहे एकूण?
सध्याची तर परिस्थिती चांगली आहे, वातावरणही चांगलं आहे, पण लोकांची सगळ्यात मोठी अडचण आहे माळशिरस तालुका हा शेती शेती करणारा तालुका आहे, त्यामुळे लोकांची शेती व्यवसायासाठी सगळ्यात मोठी अडचण आहे रस्त्यांची. आणि रस्त्यांची अडचण दूर करण्याची पण दूर होऊ शकते, पण लोक प्रत्येकाने ज्या ज्या भागातून रस्ता जातोय त्या लोकांनी स्वतःहून तयार व्हायला पाहिजे की आम्ही रस्ता देतो, कारण प्रत्येकालाच रस्त्याची गरज आहे. त्यामुळे सगळ्यात मोठी अडचण आहे रस्त्याची आणि पिण्याच्या पाण्याची.
खरं तर 2017 पासून ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या रखडल्या होत्या आणि आता या निवडणुका पार पडतात. पाठीमागे तुमच्या कुटुंबाला पराजय वगैरे खपवावे लागलेत आणि आता हे वातावरण पाहता एवढी मोठी गर्दी, माजी आमदार शहाजीबापू पाटलांचं भाषण, डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील एवढी तुफान लोक होती, काय वाटतं हा निकाल एकूण कसा असेल?
पाठीमागच्या 2 टर्म जरी आमचा पराभव झाला असेल तरी आम्ही खचलो नाही किंवा घरात बसलो नाही. लोकांच्या अडीअडचणी दूर करण्याचा प्रयत्न नेहमीच करत राहिलो. दोन्ही पराजय पत्करून ज्यावेळेस निमगाव ग्रामपंचायतीची निवडणूक लागली आणि ओपन महिला आरक्षण आलं, त्यावेळेस आप्पांनी मला येऊन सांगितलं की तुलाच उभा राहावं लागतंय. परत त्याच धाडसाने आम्ही उभा राहिलो आणि जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्याने जवळजवळ 877 मतांनी मी सरपंच पदाला उभा राहिल्यानंतर मी निवडून आले.
खरं दत्ताभैया यांच्याकडे बघितलं तर दत्ताभैया म्हणजे आत्ताच निवडणुकीसाठी उभं राहिले आणि लोकांना परिचित असं व्यक्तिमत्व अजिबात नाही. बाहेर निमगावच्या बाहेर गेल्यानंतर आम्ही दत्ताभाईंना बघतो, अतिशय सर्व जाती धर्मातील घटकांना बरोबर घेऊन जाणारे व्यक्तिमत्व आहे. आणि खरं तर लोकच म्हणत होते की या गणातून झेडपी असेल किंवा पंचायत समिती असेल दत्ताभाईलाच उमेदवार द्यायची. आता उमेदवारी मिळताना अनेक राजकीय स्थित्यंतर घडली, घडामोडी घडल्या, अनेक मोठ्या लोकांनी त्याग केला आणि त्याच लोकांनी दत्ताभाईंना आशीर्वाद सुद्धा दिला. त्याच्याबरोबर आता नाना सुद्धा बरोबर आहेत. ही निवडणूक लढताना निमगावमधून काय विरोधकांचे आव्हान आहे तुम्हाला?
विरोधकांचं आव्हान तसं म्हणायला गेलं तर ज्या पटीत दत्ताभैयांचा प्रचार चालू आहे किंवा ज्या पटीत दत्ताभैयांचं काम आहे, त्यांचं जे नेतृत्व आहे, त्या पटीत विरोधकांचं आव्हान तर मला एवढं जास्त वाटत नाही. तरी पण मी सगळ्यांना विनंती करते की त्यांचं आव्हान पेलून आपण राहिलेल्या 2 दिवसात ही ज्या पद्धतीनं पाठीमागच्या 10 ते 15 दिवसात आपण कामाला लागलोय तसं कामाला लागावं. आणि दत्ताभैयांविषयी बोलायचं झालं तर दत्ताभैया हे आदरणीय कैलासवासी नानासाहेब दादा माझे सासरे यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आशीर्वादाखाली आणि आप्पांच्या मार्गदर्शनाखाली ते चालणारं एक उमदा नेतृत्व आहे. आणि फक्त निमगावमध्येच नाही, आम्हाला खुडूस असू द्या, डोंबाळवाडी, झंजेवस्ती, कुसमोड, कुठेही गावात गेल्यावर की दत्ताभैया हे दत्ताभैया आहेत असं आम्हाला त्यांची ओळख करून द्यावीच लागली नाही. मग रात्री 10 वाजलेले असू दे, 12, कुणाचा काही फोन आला, दवाखान्याचं काम असेल, कुणाच्या काही अडचणी असतील तर तिथं प्रत्येक ठिकाणी जाऊन उभा राहणारा असं एक नेतृत्व दत्ताभैयांचं आहे. त्याच्यामुळे दत्ताभैयांची पर्सनली अशी ओळख करून देण्याची कुठंच गरज लागली नाही. त्यामुळे मला असं वाटतंय की या निवडणुकीत 100% दत्ताभैयांचा विजय होईल आणि गुलाल हा आमचाच असेल.
नक्कीच वहिनी, परंतु एकूण माळशिरस, आता तुम्ही ग्रामपंचायतचा कारभार बघितलाय म्हणून विचारतोय, माळशिरस तालुक्याची राजकीय परिस्थिती बघितली तर आता पाठीमागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तुम्ही सर्वांनी रामभाऊ सातपुतेंना निवडून दिलं आणि आता ते एका बाजूला आहेत, विविध पक्ष या बाजूला आहेत, मोहिते पाटील फॅमिली टोटल एका बाजूला आहेत, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आहे, अजितदादांचा राष्ट्रवादी आहे, आठवले साहेबांची रिपाई, हे सगळे एका बाजूला झालेत आणि भारतीय जनता पार्टी एका बाजूला आहे. कशामुळे त्यांना परिस्थिती आली? आता तुम्ही पण त्यांना मतदान केलंय आणि अगदी जानकर साहेब आणि मोहिते पाटील विरोधात असताना सुद्धा टीका टिप्पणी व्हायची, ते तुम्ही जवळून बघितलं असेल. आता या त्यांच्या या टीकेला तुम्ही कसं बघताय? तुमच्यावर सुद्धा या ठिकाणी त्यांनी परवा टीका करून गेले, काय सांगाल?
एकच सांगते की माजी आमदार जे आहेत, मी काय एवढी मोठी नाही म्हणजे त्यांच्यावर बोलण्याविषयी, पण माझा एक अनुभव की माजी आमदार आहेत, त्यांना मोहिते पाटलांनी आणि मोहिते पाटलांच्या सर्व समर्थकांनी एका रात्री त्यांना आमदार केलं, ही गोष्ट खरीच आहे. फॉर्म भरायला जास्तोपर्यंत माहित नव्हतं की राम सातपुते आमदार असतील आणि मोहिते पाटलांच्या आग्रहास्तव मोहिते पाटलांचा शब्द डावलता येत नाही म्हणून सर्व निमगावकरांनी, आम्ही सर्वांनी रामभाऊ सातपुतेंना निवडून दिलं. पण निवडणूक झाल्यानंतर 3 महिन्याच्या आत त्यांची खरी परिस्थिती किंवा त्यांचा खरा स्वभाव आमच्या सर्वांच्या लक्षात आला. मी त्यावेळेस सरपंच होते, काही कामाची पद्धत असेल किंवा महिला सरपंच आहे किंवा आणि प्रत्येक गावचे सरपंच आहेत किंवा मोहिते पाटलांचे सरपंच आहेत, ह्या भावनेतून ते थोडा दुजाभाव झाला त्यांच्याकडून, मग त्यामुळे त्यांची हो मतदान करून
मतं देऊन सुद्धा दुजाभाव झाला. त्याला एक दुसरा तुम्हाला प्रश्न विचारतो, जसं की मोहिते पाटलांनी एका रात्री सरपंच आमदार केलं, तसंच निमगावचे तुमच्या गावचे भूमिपुत्र के के दादांनी सुद्धा त्यांना आधी फिरवलं, त्यांनी सुद्धा केलं, पण आज त्यांच्यावर सुद्धा एक वेगळ्या पद्धतीने एक राजकारण झालं. आज के के दादा सुद्धा बाजूला झालेत, काय सांगाल?
नाही, मी त्याविषयी बोलू शकत नाही. प्रत्येकाचे अंतर्गत काही आता ते दोघं के के दादा आहेत, त्यांनी भाजप पक्षाचं अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं, म्हणजे एक निष्ठावंत कार्यकर्ता कसा असावा अशा पद्धतीनं त्यांनी काम केलं. आणि त्यांच्यात काय वादविवाद झाले किंवा त्यांच्यात जी दुभागणी झाली ती का झाली याविषयी मी काय बोलू शकत नाही. पण मी आमचं मोहिते पाटील समर्थकांबद्दल सांगते की एक निमगावकरांबद्दल सांगते की ज्या वेळेस रामभाऊ सातपुतेंना निवडून दिलं त्यावेळेस काय रामभाऊ सातपुतेंचं वैयक्तिक काय होतं तालुक्यामध्ये, सर्व मोहिते पाटील समर्थकांनी, सर्व मोहिते पाटलांच्या कार्यकर्त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन मोहिते पाटलांनी निर्णय दिला म्हणून रामभाऊ सातपुते आमदार झाले. पण त्यानंतर 3 महिन्याच्या आतच 3-4 महिने झाले का सर्वांच्याच लक्षात यायला लागले की बाबा हे काहीतरी वेगळ्या वाटेला चाललंय. ऊसतोड कामगाराचा मुलगा, ऊसतोड कामगारांचा मुलगा, मग तोडायचं तोडायचं म्हणजे ती तोडायची सवय लागत गेली. आणि तेच राजकारण जे माळशिरस तालुक्यात ह्या आधी कधीच झालं नव्हतं. भले चेअरमन साहेब म्हणजे आत्ताचे आमदार जानकर साहेब एका पक्षात आणि मोहिते पाटील एका पक्षात, त्यांचा वैचारिक काहीतरी वाद असेल पण तो राजकारणापुरता. त्यानंतर राजकारण झाल्यानंतर दोघांनी एकत्र येऊन तालुक्याच्या विकासाचंच काम केलं. पण यांच्याकडून, मोहिते पाटलांकडून निवडून येऊन पण आपापला एक गट वेगळाच निर्माण करायचा, त्या गटावरच काम करायचं, असा एक त्यांच्याकडनं प्रकार झाला.
त्यांनी
त्यामुळं कदाचित त्यामुळंच पुढच्या इलेक्शनला त्यांना समजलं की आपण कुठं चुकलो, हे समजलंय का नाही माहित नाही, पण जनतेला समजलं.
जानकर साहेब आणि मोहिते पाटील विरोधात होते. जानकर साहेबांनी पण त्यांच्यावरती टीका टिप्पणी केली किंवा मोहिते पाटील यांनी पण टीका, परंतु टीकेची कधी एवढी पातळी घसरली नव्हती. आता एवढी पातळी घसरली आणि एक वेगळ्या विचाराकड माळशिरस तालुका अनेक संघटना पक्ष आहेत, परंतु वेगळ्या विचाराचा हा तालुका असताना माझे आमदार राम सातपुते यांनी जे मोहिते पाटलावर टीका केली, परवा दत्ताभाईंवर अनेक आरोप केले, खरं तर ह्या आरोपांना तुम्ही काय उत्तर देणार?
घसरली नव्हती. मी एकच उत्तर देते की दत्ताभैया आदरणीय नानासाहेब दादा यांच्या घरातला मुलगा आहे आणि आदरणीय रावआप्पा यांच्या तालमीत झालेला तो पैलवान आहे. आदरणीय दादांनी स्वतःची शेती तर सुजलाम सुफलाम केली, माळाचं मळं केलं आणि तोच विचार पूर्ण गावात रुजवला. आणि दादा आम्हाला जाताना रिकामं नाही, भरपूर देऊन गेले. तर दादांच्या फक्त आशीर्वादावर आमचं घर चालेल किंवा आम्ही पुढे समाजात वागू शकू एवढं दादांनी आम्हाला दिले. त्यामुळे त्यांनी जे आरोप केले त्या आरोपांचं मी पूर्णपणे खंडन करते आणि हेच सांगते की असं काहीतरी करून जगायची वेळ तर आमच्यावर कधी येणार नाही आणि आम्ही ते करणारच नाही.
आता 7 तारखेला मतदान आहे. आमच्या Talk18 Marathi या चॅनलच्या माध्यमातून मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
मी मतदारांना एकच आवाहन करते की जिल्हा परिषदेच्या उमेदवार आदरणीय लीलावती मच्छिंद्र ठवरे काकी आणि पंचायत समितीच्या उमेदवार माने वहिनी आणि त्याचबरोबर माझे दीर दत्ताभैया रावसाहेब मगर यांना तुम्ही भरघोस मताने विजयी करा. तुमच्या अडीअडचणींना नक्कीच उभा राहणारा एक उमदा नेतृत्व तुम्हाला तुमच्या गणाला निमगाव गणाला मिळणार आहे. आणि सर्व मतदार बंधू बहिणींना मी एकच विनंती करते की माझ्या राजाला साथ द्या.
धन्यवाद वहिनी. परवा खासदार भैयासाहेब म्हणले की 9-18 आणि ते बरंच काय काय म्हणले होते, ते तसं घडणार का मग?
हो, तसं घडूही शकतं. आणि मला तालुक्यात मी घरातलाच उमेदवार दत्ताभैया असल्यामुळे मी माझं काही तालुक्यात जास्त फिरणं झालं नाही, पण मी ज्या गणात पूर्ण निमगाव गटात फिरले त्यावरून मी एकच सांगते की माळशिरस तालुक्यात सगळ्यात जास्त मताधिक्याने आमच्या गटातील तिन्हीच्या तिन्ही उमेदवार निवडून येतील.
धन्यवाद वहिनी. तर.